पाहतो यायच थंड सुंदर आहे बापरे दगया, दगया। ओ, ना अरे रोडवर कसो त्यांनी क्रॉस नको राहिली मागे गाडी आपलं पाहून ते येऊन राहिले गाडी अरे बापरे त्यांना मला दरवाजे बिरवाजी हो बापरे खूपच आज लगे याच्यात नाही मिळणार आपल्याला कधी अभयारण्यामध्ये नाही दिसला कधी जिंदगीमध्ये मध्ये तेच तगली तेवढा तगला आहे

कुठे गेला खाली करू काय नाही खाली करा चुकून का खाली करायचं गाडीवर पळ रे बाबा समोर समोर घेत समोर समोर घेत त्या माणसाला सांगा ना पागडच माणूस आहे तो माणसा दिनेश माणसा त्याला सांगा पटकन करतोच आहे सुरू

बाकी काही आपण थांबलो ना तो नेली ने मागे गाडी मागे अजून बसत बघतोय अजून पैसे वाजले तुमचे सफारीचे <laughs> <hablando> <laughs> पूर्ण पैसे वाचले वसूल झाले वसूल झाला पर्स कस झाले बायचा आहे रस्ता बघून राहिला रस्ता बघून राहिलाय तो बाकी काही नाही चालत्याला गेला पेट्रोल संपला वाटत अरे बापा भटकला तू

नाही तो घाबरला घाबरला पळाला गाड्यांनी घाबरला माणूस त्याला सांगा तुम्ही पुढे अरे बापरे वाचतो तुझ्या समोर घ्याय बघे गाडी समोर घ्या गाडीवाल्याला कस त्याला जाऊ दे त्याला त्याला क्रॉस करायचा रोड क्रॉस Gila, gila. Gila, gila. Gila, gila. Gila, gila. Gila, gila. Gila, gila.